नमस्कार मंडळी, तुमच्या आवडत्या या मालिकेवरती आता प्रेक्षक वर्ग एवढे भडकलेले आहेत ना की काय सांगू. चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया आणि पारू मालिका बंद करा असं का म्हणतात, चला याची संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर आता पारू ही मालिका तुम्हाला सुरुवातीला तर खूप आवडली असेल आणि सगळ्यांनी या मालिकेवरती भरपूर प्रेम देखील केलं आणि सगळ्या लोकांना वाटत होते की या मालिकेचा शेवट एक चांगला होईल आणि काही ना काहीतरी इंटरेस्टिंग पाहायला भेटेल. पण मित्रांनो, आता तुम्ही जी सध्या मालिका बघताय त्या मालिकेमध्ये बरेच प्रेक्षक वर्ग असं म्हणत आहेत की यांना दाखवायचं काय आहे, कारण की जर दाखवायला काहीच नाही तर बंद करून टाका ना, कारण की तेच तेच सारखं सारखं बघत आहे आम्ही. ती पारू, ती पारू झालं की आदित्य आणि ती अहिल्यादेवी, सगळेजण ही सारखे सारखे कॅरेक्टर, त्यांचे डायलॉग तेच तेच बघून लोकांना कंटाळा आलेला आहे. आणि दिशा काय त्या घरामध्ये येते आणि त्याच घरामध्ये परत ती राज काय करायला सुरुवात करते, अहिल्यादेवीला चॅलेंज काय करते, असे नको तसले फालतू गोष्टी दाखवू नका असं लोकांचं म्हणणं आहे. आणि लोकांनी खूप साऱ्या याच्यावरती कमेंट देखील केलेल्या आहेत की आम्हाला आता ही मालिका आवडत नाही, लवकरात लवकर आदित्य पारूचं लग्न दाखवा आणि ही मालिका संपवा असं लोकांचं सरसरळपणे म्हणणं आहे. कारण की जे काही घडायला नको ते सगळं काही या मालिकेमध्ये दाखवत आहेत आणि याच्यातून आम्ही संदेश काय घ्यायचा असं लोकांना देखील वाटत आहे. कारण की जी पारू दाखवलेली आहे ती मोलकरीण दाखवलेली आहे, आदित्य सर एवढे मोठे बिझनेसमॅन दाखवलेले आहे ना, त्यांचं लवकर लग्न व्हायना, हे चोरून चोरून भेटतात, त्यांचं प्रेम हे लोकांना काही देखील आवडना झाले आता. कारण की मित्रांनो, तुमचं देखील याबाबत काय मत आहे प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला खरंच ही पारू मालिका आत्ता आवडत आहे का की याच्या अगोदर आवडत होती हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. कारण की मित्रांनो, लोकांचं म्हणणं तर आहे ही मालिका बंद करा, कारण की खूप साऱ्या अशा कमेंट्स देखील येत आहेत सोशल मीडियावरती, पण अद्याप ही मालिका तर लवकर बंद होणार नाही आहे, कारण की अजून आदित्य सर पारू यांचं लग्न व्हायचं आहे, अजून खूप साऱ्या या मालिकेमध्ये तुम्हाला देखील बघायला भेटेल. पण मित्रांनो, सध्या तरी लोकांनी या मालिकेवरती संताप देखील व्यक्त केलेला आहे, पण याबाबत आपलं काय मत आहे हे देखील जाणून घेणं खूप इंटरेस्टिंग ठरेल. तर नक्की कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. बाय.